नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्वाची बातमी आलेली आहे. Good news, all good news, खूप महत्वाची बातमी. ठीक आहे, काय आहे सविस्तर आपण या ठिकाणी घेऊया. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल 10,000 जागा. ठीक आहे, खरं आहे का रे? येस. शिक्षक भरती दुसरा टप्पा 10% जागा नाही तर 20% जागा. बघा 10% दिलं इथे, परंतु 10% जागा का तर नाही, 20% जागाचा टप्पा असणार आहे. ज्या 10% जागा रिक्त होत्या, गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की 20% जागा रिक्त आहे. म्हणजे तुमच्यासाठी ही गुड न्यूज आहे. 10% जागा भरणार नाही तर 20% जागा भरणार आहेत पोरांनो. ठीक आहे, खूप महत्वाची तुमच्यासाठी आहे. घेतोय मी त्या ठिकाणी शिक्षक भरती दुसरा टप्पा, त्या ठिकाणी 10% प्लस संस्थेत जागा आहेत आणि या 10% जागा नाही तर 20% जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. ठीक आहे, चला कधी भरणार आहे? जुलै महिना आहे, पुढच्याच महिन्यामध्ये जागा भरणार आहे. 10,000 जागा. याच्यात मग झेडपीच्या जागा किती आहेत, संस्थेत जागा किती आहेत, जागा वाढण्याचे चान्सेस आहेत का? तर हो, 10% जागा धरल्यात, 20% जागा रिक्त आहे असं म्हणणं आहे त्यांचं. जेवढ्या जागा सांगितल्या त्याच्यात दुप्पट जागा तुमच्या ऑगस्ट मध्ये येण्याचे चान्सेस आहे. कधी भरणार आहे सांगतोय. मुलाखतचं प्रमाण चेंज झालेलं आहे ते पण सांगतो. शिक्षक भरती पुढील टप्पा कशा प्रकारे असणार आहे आणि जर तुमचं आता कन्व्हर्टेड राऊंडला 1 2 मार्क, 4 मार्क, 5 मार्क, 6 मार्कापर्यंत सुद्धा काम झालं नसेल तर नक्की त्या ठिकाणी होप ठेवायला कुठलीच त्या ठिकाणी म्हणजे अशी हे नाही की होप ठेवा तुम्ही 100% त्या ठिकाणी होप ठेवायची आता आहे, कारण ही बातमी खूप महत्वाची आहे. ठीक आहे, जरी त्या ठिकाणी स्वतः शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, ठीक आहे, असं त्यांनी अनेक वेळा सांगितलंय, 50,000 बी सांगितलंय, 30,000 तर ते बाजूला राहू द्या, पण खरंच आहे. कारण विधानसभेच्या निवडणूक असू द्या किंवा निवडणुकामुळे तरी शिक्षक भरतीवाल्या पोरांचं कल्याण व्हायलंय. तिथं पुन्हा आता त्यांनी 100% शिक्षणात सवलत दिली मुलींना, त्यांचं कल्याण व्हायलंय. नवीन लाडली बहीण आणली, काही का असून ना, निवडणूक जवळ आली, ठीक आहे, आपला फायदा व्हायला ते महत्वाचं आहे, बाकी आपल्याला देणं घेणं नाही कशाशी. चला <clears throat> तर घेतोय तुमचं संपूर्ण डिटेल. चला लेक्चरला सर्वजण त्या ठिकाणी लाईक करून द्या, लाईक करत नाही तुम्ही पोरांनो, लाईक करत जा लेक्चरला रे. सर 1 ते 5 साठी 99 टेटला SC fail होऊन जाईल, SC mail आहे का? ठीक आहे, ठीक आहे, चला घेतो, मला SC female होऊन जाईल. ठीक आहे, 95 ला SC female होईल या अगोदर सांगितलं. आता बघूया त्या ठिकाणी वन बाय वन संपूर्ण थोडस इमेज थ्रू बघूया शिक्षक भरती संदर्भामध्ये काय आहे त्या ठिकाणी अपडेट काय आलेली आहे. चला इथं कॅमेरा थोडासा झालाय प्रॉब्लेम, बंद झालाय, हरकत नाही, नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही ना. ठीक आहे, झाला झाला क्लिअर झालाय, ओके डन. ठीक आहे, चला पुढचं पेज घेतोय, महत्वाचं पेज आहे, खूप महत्वाचं. काय आहे? ऑगस्ट मध्ये शिक्षक भरती, पालिकांना हे रिक्त पदावर शिक्षक मिळणार आहे. बघा आता ही जी तुमची भरती आहे या शिक्षक भरती 10,000 जागा म्हटलेल्या आहे, परंतु तुम्हाला सांगतो याच्यात दुप्पट जागा असणार आहे. ज्या 10,000 जागा सांगितल्यात या 10,000 जागेच्या दुप्पट जागा असणार आहे, 100% दुप्पट जागा असणार आहे. कारण ह्या जागा आपण 10% नुसार धरल्यात, त्यांचं म्हणणं आहे 20% जागा रिक्त आहेत. तर मग त्या ठिकाणी जागा तुमच्या एक 10,000 ऑगस्ट मध्ये भरती असं सांगितलंय, तर साधारणतः एक 17-18 हजारापर्यंत जागा ऑगस्ट मध्ये येऊ शकतात. आणि कुठली नवीन टेट एक्झाम द्यायची का रे तुम्हाला? नाही रे पोरांनो, याच एक्झामवर ही तुमची शिक्षक भरती आहे, याच शिक्षक भरती तुम्ही शिक्षक म्हणून होणार आहेत, नवीन टेटची नाही. टीईटी तुमची सप्टेंबर मध्ये, त्याच्यानंतर पुन्हा नवीन जागा निघतील तो भाग वेगळा, नवीन टेट असेल तो भाग वेगळा, पण सध्या जी झालेली आहे त्याच्यावरच्या जागा भरणार आहेत, दुसऱ्या कुठल्या नवीन जागा त्या ठिकाणी नसणार आहेत. आता या ठिकाणी नुसत्या झेडपीच्या जागा आहेत का? तर नाही, इथं नगरपालिकेच्या जागा आहेत, महानगरपालिकेच्या जागा. बघा, ऑगस्ट मध्ये शिक्षक भरती पालिकांना हे रिक्त पदावर शिक्षक म्हणून. आता जर पाहिलं तुम्ही मनपाच्या असतील, अनेक मनपा आहेत ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर एक 9 महिने च्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षक म्हणून घेत आहेत. पुण्याची झेडपी मनपा असेल, पिंपरी चिंचवड मनपा असेल, तर या मनपाच्या जागा सुद्धा आता या 10% मध्ये 20% मध्ये भरले जाणार आहे सर्व. मुलाखतच्या जागा किती आहेत ते सविस्तर घेतोय. लेक्चर लाईक करा, सर्वजण एकदा शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढचं बघा, या ठिकाणी जर म्हटलं तुम्हाला सांगितलं मग सर्व जागा आहेत. आता कन्व्हर्टेड राऊंड मध्ये ऑलरेडी समांतर आरक्षणाच्या जागा नव्हत्या, तिथं नव्हत्याच, कारण त्याच ऑलरेडी समांतरच्या जागा कन्व्हर्ट होऊन तुमच्या प्रत्येक कास्ट वाईज जनरल मध्ये गेल्या होत्या. SC चं जनरल असेल, ST चं जनरल असेल, NT चं जनरल असेल, OBC general असेल, EWS असेल, या सर्वांना गेल्या होत्या, ओपन जनरल असेल. त्यामुळे परंतु इथं तुम्हाला सर्व भूकंपग्रस्त जागा असतील, प्रकल्पग्रस्त असतील, खेळ सर्वांच्या जागा असणार आहेत याच्यामध्ये. ठीक आहे, त्यामुळे मग तुम्ही ज्या कमेंट केल्या होत्या काळजी करू नका. 110 आहे, OBC 1 ते 5 ला होईल का? बघा, तुमचं कन्व्हर्टेड राऊंडला जे कट ऑफ लागले ना तुमच्या कास्टचं किंवा पहिल्या टप्प्यात जे कट ऑफ लागलं त्याच्यापेक्षा एक 5-6 मार्क कमी धरून चला. किती मार्क? 5 ते 6 मार्क कमी धरून चला, कारण अजून ह्या ज्या जागा तुम्हाला 10,000 सांगितल्या मी थंबनेल मध्ये पाहिलं असेल तुम्ही, याच्यात दुप्पट जागा होणार आहे, कारण याच्यामध्ये काउंट नाही केलं त्यांनी. पहिला जो टप्पा आहे 11,085 भरलाय त्यांनी, निवड झालाय, शिक्षक रुजू झाले नाही तेवढे, तिथं एक 7-1 हजार शिक्षक रुजू झाले असेल, त्यात सोडलेले किती आहेत, गैरहजर किती आहेत, त्या 7-1 हजार शिक्षकामध्ये 2017 मध्ये जॉईन झालेले शिक्षक होते, ते पुन्हा 2000 ही टेट देऊन पुन्हा शिक्षक झाले आता, तर ते संख्या किती आहे, त्या सर्व जागा इकडे येणार आहेत. त्यामुळे जागाचा जो टप्पा आहे हा दुप्पट होणार शक्यता आहे. दुप्पट जर नाही झालं तरी 17-18 पर्यंत तुमच्या जागा असणार आहेत, 17-18 हजारापर्यंत. ओके, ऑगस्ट शिक्षक भरती ती पदे ऑगस्ट मध्ये भरली जाणार आहेत, म्हणजे जुलै मध्ये त्या ठिकाणी प्रोसेस ऑगस्ट पर्यंत तुमची त्या ठिकाणी संपूर्ण जे आहे 10% प्लस संस्थेच्या ज्या जागा आहेत त्या पण भरल्या जाणार आहेत. बघा आता या ठिकाणी ऑगस्ट मध्ये शिक्षक भरती म्हणतायत, बिंदू नामावलीतील NTC प्रवर्ग जे बघा, NTC जो प्रवर्ग आहे NT सह प्रवर्गाचे काही आक्षेप घेतलेला आहे त्याचा, तर 10% पदे रिक्त ठेवली होती, तर सर्व त्या ठिकाणी जागा त्या भरल्या जाणार आहे. आणि शासनाच्या निर्णयानुसार टोटल जर रिक्त पद सांगितले तर आपण 10%चा 10%चा जो राऊंड ओरडायलो तर मित्रांनो इथं 20% रिक्त पदे असं शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. किती पद? 20% पद रिक्त आहे. तर मग 10% जर त्या ठिकाणी तुम्ही एक 10,000 जागा भरत असाल, संस्थेचे एक 6,500 जागा असतील, राहिलेल्या जागा तुमच्या झेडपीच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, महानगरपालिकेच्या, त्याच्यात दुप्पट जागा असणार आहे तुमच्या नगरपालिका, महानगरपालिका जे काय असेल आणि झेडपी सुद्धा. तर बघा इथं जर पाहिलं असेल झेडपीच्या शाळामधील 22,000 पदांचा त्या ठिकाणी समावेश होणार आहे. किती पद? टोटल 22,000, जे 21,768 जागा काढल्या होत्या तर त्यामध्ये टोटल 22,000 जागा होणार आहेत. आपल्या भरल्या किती रे पोरांनो जागा? पहिला टप्पा काढला त्यांनी 11,085चा. किती टप्पा आहे? 11,085चा पहिला टप्पा. कन्व्हर्टेड मध्ये साधारणतः 3,100 किंवा 3,200 जागा धरल्या. किती झाल्या रे? 3,200 आणि हा 11,000 एक 14,000. ठीक आहे, 14,000 राहिल्या 6,000 त्या ठिकाणी. मग झेडपीच्या जर 22,000 असतील तर झेडपीच्या नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा जागा राहिल्या असतील. एक 7-1 हजारापर्यंत जागा तुमच्या झेडपीच्या असतील. मग झेडपी नुसते केवळ झेडपीच्याच का तर नाही, त्याच्यात नगरपालिका, महानगरपालिका संस्थेच्या सोडून, संस्था जी आहे या संस्थेच्या सोडून म्हणतोय, लक्षात असू दे. त्यामुळे जो टप्पा आहे तो खूप मोठा टप्पा आहे. 10 वर्षात सर्वात मोठी शिक्षक भरती काऊन नाही होणार? 10 वर्ष शिक्षक भरले नाही तुम्ही, शिक्षक भरलेच नाही तुम्ही. 17चा टप्पा काढला, 5,000 5,500 जागा भरले नाही तुम्ही. आणि इथं 10 वर्षात सर्वात मोठी शिक्षक भरती म्हणून असणार जे खाजगी शिक्षण संस्था आहे त्यामध्ये 1 ते 5 असेल, 6 ते 8 असेल, 9 ते 12 असेल, तर त्याच्या एकंदरीत जागा ह्या 6,500 म्हटलंय, परंतु एक 7,000च्या दरम्यान त्या जागा असतील. किती असतील? एक 6,500 सांगितल्या म्हणजे 6,500 जागा, 6,500 7,000च्या दरम्यान तुमच्या खाजगीच्या शिक्षण संस्था आहेत त्या सर्व शिक्षण संस्थेच्या जागा त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा महत्वाचं, झेडपीतील. आता झेडपीतील फक्त झेडपी किती जागा आहेत तर 3,500 तुमच्या केवळ झेडपीतील जागा आहेत. 3,500 केवळ त्या ठिकाणी झेडपीतील जागा आहेत. मग जागा राहिल्या कोणत्या आहेत त्या ठिकाणी? तर मग नगरपालिकेच्या काही जागा आहे, महानगरपालिकेच्या काही जागा आहे. मग तुम्हाला ते सांगितलं मी, एक साधारणतः एक 6-1 हजार पर्यंत किंवा अजून याच्या दुप्पट 7-1 हजार पर्यंत जागा असण्याचे चान्सेस आहेत. कशाच्या? झेडपीच्या असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिकेच्या मिळून असण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. ठीक आहे, म्हणजे झेडपीच्या तुम्ही लक्षात ठेवा, आता तुमचे जे कट ऑफ लागले त्याच्यापेक्षा साधारणतः एक 4-5 मार्काने तुमचं कट ऑफ कमी येण्याचे चान्सेस. चला नमस्कार सर्वांना, नमस्कार सर. ऑगस्ट का सप्टेंबर? ऑगस्ट मध्ये भक्ती के साथ ऑगस्ट मध्येच असणार आहे भरती प्रक्रिया, सप्टेंबर उजळणार नाही. सप्टेंबर मध्ये तुमची नवीन TET exam आहे.
टीईटी ज्यांची टीईटी पेपर 1 पास नसतील, ठीक आहे, पेपर 2 पास नसतील करून घ्या, कारण तुमची टीईटी सप्टेंबर मध्ये आहे. टीईटीची आपली बॅच आहे, सुरू झालेली बॅच, आपली बॅच जॉईन करा सर्वजण. कुठून करायची बॅच जॉईन? तर प्ले स्टोअर मध्ये जायचं किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली मी, श्री अकॅडमी नावाचं आपला ऍप आहे, श्री अकॅडमी डाउनलोड करा. तिथं चालू घडामोडीची बॅच सध्या सुरू झालेली आहे, मानसशास्त्राची बॅच तुमची सुरू झालेली आहे टीईटी साठी, तर बॅच जॉईन करा. फीस कमी आहे, फी जास्त ठेवलेली नाही, पोरांसाठी फीस कमी 49 रुपये ठेवलेले आहे. ठीक आहे सर, मला 94 आले आहेत टेटला आणि मॅथ सायन्स आहे बोथ टेट पास, मॅथ सायन्सला होऊन जाणार आहे. तुमचं कसं काय झालं नाही तुमचं पहिल्या राऊंड मध्ये? शुभम बोरकर, तुमचं कन्व्हर्टेड मध्ये काम कसं काय झालं नाही? मॅथ सायन्स वाले, मॅथ सायन्स वाले तर तुमचं खूप कमी झाले काम त्या ठिकाणी. 72, 73, 74, 92 वाले पोरं माझ्यासोबत कॉल केलेले लागलेत, मित्र लागले त्या ठिकाणी. अनेक स्टुडंट आहे 92 वाले कॉल आले, सर माझं झालं सिंधुदुर्ग झाले, गडचिरोली झाले, तुम्ही कसं काय झालं नाही तुमचं? 94 कमेंट केली तुम्ही आता मॅथ सायन्स वाले. तर याच टेट वर होणार आहे का? हो, याच टेट वर भरती होणार आहे, दुसरी टेट नाही. ही जी भरती प्रक्रिया होणार आहे याच टेट वर होणार आहे. नवीन भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पुढची जी होईल त्याच्यानंतर सप्टेंबर नोव्हेंबर मध्ये टेट एक्झाम आहे, त्याच्यानंतर मग त्या जागा भरतील त्या वेगळ्या. ह्या तुमच्या जागा सध्याच्या टेट वर भरणार आहेत. चला, टेट 3 केव्हा होणार आहे? एक नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान टेट 3 होणार आहे, त्याच्या अगोदर तुमची टीईटी होणार आहे आणि जी टीईटी सप्टेंबर मध्ये होणार आहे त्यांना चान्स मिळणार आहे दुसऱ्या टेट साठी. त्यामुळे तुमचा पेपर 1 पास नसाल, पेपर 2 पास नसाल तर नक्की टीईटी द्या. ओके, हा टीईटी ची बॅच सुरू झालेली आपली, जॉईन करा. श्री अकॅडमी ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. सध्या चालू घडामोडी महत्वाचे चालू आहे, संपूर्ण तुमचं 6 महिन्याचं चालू आहे, फक्त 49 फीस ठेवली ती पण घेऊन घ्या. शारीरिक शिक्षक भरतीचं काय झालं? शारीरिक शिक्षक सध्या काही अपडेट नाही, शारीरिक शिक्षक ही सध्या अपडेट नाही, परंतु या 10% रिक्तमध्ये 20% रिक्तमध्ये असतील जागा तुमच्या, परंतु त्या ठिकाणी जागा किती आहेत अजून डिटेल आलं नाही, कुठं जागाचं किती डिटेल काहीच मिळालं नाही हा पोरांनो. ठीक आहे, <clears throat> चला. तर ऑगस्ट मध्ये साधारणतः एक 10,000 शिक्षकांची भरती होणार आहे असं म्हटलंय, परंतु इथं अजून 7,000 जागा ऍड करा पोरांनो. किती? एक 7,000 जागा इथं ऍड करा आणि टोटल तुमची भरती प्रक्रिया होईल या ठिकाणी 17,000 पर्यंत. किती होईल? 17,000 पर्यंत. कशामुळं? तर बघा, ऑलरेडी तुमचं 11,085 हे जे आहेत यातले रिक्त पद राहतील एक साधारणतः 2,500 रिक्त पद धरा, गैरहजर जॉईन न झालेले पुन्हा 2,500 हे धरा. ठीक आहे, आणि याच्यामध्ये परत त्या ठिकाणी जे तुमचं आता कन्व्हर्टेड त्यातल्या सुद्धा जागा रिक्त आहे आणि एकंदरीत मिळून तुमच्या एक 17,000 पर्यंत येण्याचे चान्स आहेत, परंतु त्यांनी दिलंय ठीक आहे 10,000 जागा भरणार आहेत, तर जागा वाढण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता संस्थेचं जे प्रमाण आहे ते संस्थेचं प्रमाण कितीपर्यंत असणार आहे? तर तुमचं संस्थेचं जे प्रमाण आहे तर ते 1:10 ठेवले त्यांनी. किती ठेवलंय? 1:10 प्रमाण ठेवलं. संस्थावाले बघा 1:10 प्रमाण आहे.
संस्थेवर 1:10 प्रमाणे ठेवलंय. 1:3चं प्रमाण त्या ठिकाणी नाही राहणार, 1:10च राहणार आहे. त्यामुळे कट ऑफ जे आहे संस्थेवाल्यांचं बघा, संस्था कुठे गेली ती 6,500, या 6,500 जागाला मल्टिप्लाय 10 करा. मल्टिप्लाय 10 करायचे, एक शून्य इकडे वाढवला तर त्या ठिकाणी बघा मित्रांनो एक 65,000 मुलं जे 65,000 मुलं इंटरव्ह्यूला घेणार आहेत. किती घेणार आहेत? 6,500 जागा आहे, त्याच्या एक शून्य वाढा कारण 1:10 प्रमाणे म्हणजे 65,000 जे मुलं आहेत हे त्यांना कशाला घ्यायचे रे पोरांनो? इंटरव्ह्यू साठी. म्हणजे बघा ना तुम्ही 65,000 पोरं इंटरव्ह्यू देणार आहेत. मग साधारणतः कितीपर्यंत त्या ठिकाणी हे होणार आहे काय? कट ऑफ खूप कमी येणार आहे संस्थेवाल्यांसाठी. चला, SC mail आहे, 1 ते 5 आहे, 99 आहे, फेज 2 ला होईल का? नील मोरे बघा, SC मध्ये तुमचं आता कन्व्हर्टरला जेवढं कट ऑफ त्याच्यापेक्षा एक 4-5 मार्क कमी धरून चला, जास्त काय कमी येणार नाही, 4-5 मार्क कमी धरा. ठीक आहे, 4 ते 5 मार्क. 10% अगोदर होईल का सर? हो, 10%च होणार आहे. नाही नाही, सोबत आहे, सोबत आहे, दोन्ही सोबत आहे, काय काळजी करू नका. खाजगी शाळा आहे 6,500 प्लस आपल्या 3.5, हे जे टप्पा आहे ना तर हा सोबत असणार आहे. अगोदर कसं होतं, असं म्हटलं होतं किंवा त्यांचं काही नोटिफिकेशन होतं, अपडेट होती की अगोदर मुलाखत घेणारे 10% नंतर घेणारे, परंतु त्या ठिकाणी आताची न्यूज नुसार तुमचं सोबत राऊंड लागणार आहे. मुलाखत जसं पवित्र पोर्टल पहिला राऊंड लागला, कन्व्हर्टेड राऊंड लागला, तसं सेम तुमचं प्रत्येकाला खाजगी संस्था येणार आहे, ज्याला त्याला येणार आहे, राहिलेल्या झेडपी संस्था म्हणजे 10% सोबत मुलाखत दोन्ही सोबत राऊंड लागणार आहे. त्यात वेगळं नाही की अगोदर मुलाखत घेणार आहे नंतर घेणार. आता हे दोन्ही सोबत घेणार, ह्या जागा सोबत एकाच टप्प्यात लगेच भरणार आहे. साधारणतः जुलै महिन्याची त्या ठिकाणी प्रोसेस करतील, अजून काय जे असेल ऑगस्ट दिले त्यांनी, पण ऑगस्टच्या सुरुवातीला शक्यता आहे तुमचं त्या ठिकाणी जागा भरण्याचे चान्सेस आहे. आणि TET वाले लक्षात असू द्या, नवीन कोणी असेल TET आपली बॅच सुरू झाली, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. कुठून डाउनलोड करायचं रे, तर प्ले स्टोअर मध्ये जा, श्री अकॅडमी टाका, किंवा डिस्क्रिप्शन मध्ये मी ऑलरेडी लिंक दिली, फक्त लिंक क्लिक करा, येऊन जाईल श्री अकॅडमी. ठीक आहे, नव्याने देता येणार आहे पसंतीक्रम. हो सुनील सारंग, पसंतीक्रम आहे ते नव्याने तुम्हाला देण्याचे चान्सेस आहे. आता बघा, खाजगी संस्था आहेत, जे पहिल्या टप्प्यात लागले मुलं त्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत, मुलाखतला सुद्धा प्रेफरन्स दिले आहेत. कन्व्हर्टेड लागले त्यांनी सुद्धा मुलाखतला प्रेफरन्स दिले होते. आता तुम्हाला या ठिकाणी मुलाखतसाठी प्रेफरन्स पुन्हा द्यायचे आहे, पुन्हा द्यायचे, सर्वांना संधी आहे. चला, स्पेशल इंग्रजी काय पोस्टचं काय झालं सर? सब्जेक्ट वाईज जे पोस्ट आहेत त्याच्या जागा कमी आहेत रे पोरांनो, सब्जेक्ट वाईजच्या स्पेशल सब्जेक्ट जागा कमी आहेत, तुम्ही कन्व्हर्टर मध्ये पाहिलं असेल. ओपन कन्व्हर्टेड राऊंड आहे का? हो, ओपन कन्व्हर्टेड राऊंडच आहे हा 10% संपूर्ण. सर विदाउट इंटरव्ह्यूला पुन्हा एकदा प्रेफरन्स देता येतील का 10%ला? बघा शुभम, त्यांनी ऑलरेडी जर तुम्हाला इथं द्यायला सांगितलंय कशाला, मुलाखतला पुन्हा प्रेफरन्स, तर ऑलरेडी तिथं ते चान्स दोघांकडे चान्स मिळेल, त्यामुळे दोन्हीही ठिकाणी तुम्हाला पुन्हा प्रेफरन्स देण्यासाठी चान्सेस मिळू शकतात. ठीक आहे.
बघा रवींद्र जाधव सर, माझा नंबर ऑलरेडी मी दिलेला आहे, काळजी करू नका. जरी पाहिजे असेल तर इथं नंबर आहे, ठीक आहे. इथं SMS करा 8999609359 या नंबरला तुम्ही SMS करा, टेलिग्रामला करा किंवा व्हॉट्सअपला करा, ठीक आहे. फक्त त्या ठिकाणी जर कॉल लागणार नाही तर त्या ठिकाणी मेसेज करा, कॉल बहुतेक लागणार नाही तुमचा सर. चालेल. EWS 104 आहे, मॅथ सायन्सला होईल शिवाजी शिंदे MKV, तर त्या ठिकाणी होऊन जाईल तुमचा मॅथ सायन्स मध्ये. चला कमेंट घेतो, थोडंसं कमेंट मी खाली इकडे बघतोय. सेकंड फेज मध्ये महिला आरक्षण असेल का? हो रवीना मगर, सेकंड फेजला महिलांनाच नाही तर सर्व जे काही आरक्षण असतं समांतरचं सर्व आरक्षण तुमचं सेकंड टप्प्यात आहे. कन्व्हर्ट मध्ये का बरं नाही आलं? कारण जागा ऑलरेडी तुमच्या समांतरच्या होत्या, त्या कन्व्हर्ट जनरल मध्ये झाल्या म्हणून आलं नाही, सरळ सांग. EWS 104 आहे, मॅथ सायन्सला होईल शिवाजी, तेच म्हणलं मी. एक टेट 3 ला जागा असतील का मग? हो, MPSC aspirant वाले टेट 3 ला जागा आहे, टेट 3च्या जागा राखीव, त्या वेगळ्या जागा आहेत, रिक्त जागा खूप आहे. विचार करा, इतक्या दिवसानंतर शिक्षक भरती झालेली आहे आणि जागा साधारणतः खूप जागा रिक्त आहेत. तुमच्या जागाच भरायला किती, त्या सगळ्या 22,000 जागा भरायला, हा 80,000 प्लस मध्ये जागा रिक्त आहेत, किती जागा राहिल्या? त्यामुळे काळजी करू नका. टेट 3 ला सुद्धा खूप जागा आहे, रिक्त जागा खूप आहे. यांची मानसिकता नाही, एकाच टप्प्यात 50,000 जागा सुद्धा भरू शकतात, परंतु त्या ठिकाणी त्यांना फायदा व्हायला पाहिजे ना. बघ, एकदा 50,000 जागा भरल्या तर त्यांचा काय फायदा? असं बी त्या ठिकाणी शेवटी राजकारण आहे. चला, काय OBC female आहे, पेपरला 1 आणि 2 10% मध्ये होईल का? काय म्हणतोय OBC female paper 1 2 10% मध्ये होईल का? शिल्पा काय म्हणताय एकदा कमेंट करा पुन्हा. मार्क काय? चला रेड कलर लिस्ट जाईन रे, एक सध्याच्या अजून गेली नाही लिस्ट, तुम्हाला काल मी लेक्चर घेतलं होतं, आचारसंहिता आहे अजून, ठीक आहे. रेड कलर वाल्याचं जाईल तुमचं. आणि रयतवाला जे रेड कलर आहे तर रयतचं त्या ठिकाणी जो मॅटर आहे तो कोर्टामध्ये आहे, त्याच्यावर कोर्टाने स्टे दिलेला आहे. तिथं तुमचं डॉक्युमेंट जरी झालं, ठीक आहे, समुपदेशन जरी झालं तर तुम्हाला नियुक्ती मिळणार नाही तिथं, कारण कोर्टाने ऑलरेडी जर ज्या ठिकाणी कोर्टाने स्टे दिला तिथं तुम्ही काय करू शकत नाही. 111 आहे EWS board TET होईल का EWS मध्ये? हो, याच्यामध्ये होण्याचे चान्सेस आहे. EWS वाले होऊन जाईल 111 मध्ये. 111 वाला मुलगा आहे EWS चा, त्याला जर सोशल सायन्स जरी असेल तरी बी तुमचं या ऑगस्टच्या भरतीमध्ये काम होऊन जाईल, ऑगस्ट मध्ये नक्की त्या ठिकाणी काम होणार आहे. सर SBC female आहे, बोर्ड TET pass आहे, 100 मार्क आहेत, विथ इंटरव्ह्यूला होईल का? इंग्रजी सब्जेक्ट आहे का? इंग्रजी विषय आहे तुमचं त्या ठिकाणी, इंग्रजी माध्यम आहे तुमचं, कमेंट करा एकदा. इंग्रजी माध्यम असेल तर होईल तुमचं. ऑलरेडी इंग्रजी माध्यमचं पाहिलं तुम्ही, कन्वर्टला कमी आलं, खूप कमी आलंय. EWS female आहे, MSc B.Ed आहे, मॅथ आहे, टेटला इंटरव्ह्यूला होईल संदीप.
बीएड आहे तुमचं, बीएड ला होईल ना, 9 ते 12 जागा असणार, ते सांगितलं नाही काय, ह्याच जागा तुमच्या समोर आहेत, ह्या ज्या जागा आहेत ना ह्याच जागा आहेत त्या 6500 ज्या तुम्हाला येणार आहेत इंटरव्ह्यू साठी. आणि प्रमाण त्यांनी ओबीसी फिमेल आहे, पेपर 1 2 काय म्हणताय या ठिकाणी पुन्हा कमेंट करा. सर एडिट ऑप्शन मध्ये आपण कोणती माहिती भरू शकतो त्या ठिकाणी काय नाही, तुम्हाला एडिट मध्ये कुठली जास्त माहिती देणार नाही, ते फक्त तुम्हाला काही प्रेफरन्स कमी जास्त करायचे असतील, कुठला पहिला द्या दुसरा तेवढी त्या ठिकाणी चेंजेस करतील, किंवा त्या ठिकाणी काही स्वप्रमाणपत्र जे आहे त्या ठिकाणी थोडंसं चूक झालेली आहे, कोणाकडून काही चूक झाले असतील तर तेवढे अपडेट करायला देतील ते. अजून त्या ठिकाणी काय अपडेट केलं, परंतु प्रेफरन्स तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा देण्यासाठी संधी देतील, एवढं तर फिक्स आहे. ओबीसी फिमेल, चला चला कमेंट कमेंट त्याच कमेंट परत परत येत आहे का, एक सेकंद एक सेकंद. चला विजय ऑफिशियल वाले 102 आहे, टेट दोन्ही पास आहे, डीएड आहे, बीएड आहे, ओबीसी आहे, सोशिओलॉजी आहे. इंटरव्ह्यू मध्ये होईल तुमचं, काळजी करू नका. 102 आहे, मराठी मीडियम आहे, 1 ते 5 साठी एससी फिमेल होऊन जाईल रे संदीप, एससी फिमेलचं होऊन मी सांगितलं तुम्हाला 95 मार्क असतील एससी फिमेलला तरी तुमचं या भरतीमध्ये काम होणार आहे. किती मार्क? 95 मार्क. 111 EWS आहे, बोर्ड TET pass आहे, होईल. तानाजी मोरे तुमचं EWS मध्ये नक्की होईल, या भरतीमध्ये होईल. ठीक आहे. झेडपीतली 3500 पद समावेश आहे तुम्हाला म्हटलं मी त्या ठिकाणी, आणि टोटल तुमची भरती 10,000 ची भरती आहे ती होणार आहे. ओके चला, आणि लेक्चरला सर्वजण एकदा लाईक करून द्या, शेअर करा तुमच्या सर्व शिक्षक भरतीवाल्या पोरांना, मित्रांना, सहकाऱ्यांना, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण या ठिकाणी जी कुठली अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यानंतर तुम्ही जर TET ची तयारी करायची असेल तुम्हाला तर मित्रांनो TET साठी आपली बॅच सुरू झालेली आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी PDF सुद्धा आहेत सध्या चालू घडामोडी, मानसशास्त्र आहे फक्त 49 रुपये आहे. ऍप डाउनलोड करा, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे. काय नाव आहे ऍपचं? श्री अकॅडमी. प्ले स्टोअरला जायचं नाही, नका जाऊ, डिस्क्रिप्शन मध्ये जा, लिंक दिली त्या लिंकला क्लिक करा, आपलं ऍप डाउनलोड होऊन जाईल त्या ठिकाणी. तुम्ही जर त्या ठिकाणी इतर आरोग्य सेवक असाल, ग्रामसेवकची तयारी करत असाल, पेसामध्ये तुमचा पेपर झाला नसेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्या ठिकाणी आपली बॅच आहे, नोट्स आहेत, ई बुक आहे, डाउनलोड करून घ्या. ओके, फक्त 49 फीस जास्त नाही, सर्वांसाठी 49 रुपये फीस ठेवलेली आहे. झेडपीच्या टोटल त्या ठिकाणी 22,000 जागा भरणार आहेत, त्यामुळे एक आनंदाची गुड न्यूज आहे सर्वांना, जागा तुमच्या त्या ठिकाणी वाढणार आहेत. जागा काय होणार आहेत? वाढणार आहेत. ओके, तर थांबतोय मी, काही असतील तर तुमच्या त्या ठिकाणी कमेंट करा. आपलं गोविंद नवल सर नावाचं टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामच्या ग्रुपचं नाव आहे गोविंद नवल सर, तू जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय सर्वांना.